मी रोटरियन अरुण कामुले. हे जे कॉईन्स आणि नोटांचं प्रदर्शन मी करणार जे आहे महावीर भवनमध्ये, हे माझं कलेक्शन गेली 65 वर्षापासूनची मेहनत आहे. आणि ह्या कलेक्शनमध्ये भारताच्या पहिल्या कॉईनपासून म्हणजे 600 BC ते आत्तापर्यंत जे जे कॉईन्स रिझर्व्ह बँकनं काढलेले आहेत ते सगळेच्या सगळे माझ्याकडे आहेत. ह्या कॉईन्समध्ये जर रेअर बघायचं असेल तर पहिला जो आहे तो बेंड बार. बेंड बार हा 600 BC. नंतर मग मशक आहे, सातवाहन आहे, पंचमार्क कॉईन्स आहेत, चंद्रगुप्त मौर्याचे कॉईन्स आहेत. आणि ह्या पद्धतीनं 600 BC, 400 BC, 200 BC, 100 BC असे BCचे सगळे कॉईन्स मी सिरीज वाईज ठेवलेले आहेत. आणि फर्स्ट सेंचुरीपासून ते आत्तापर्यंतची सिरीज वाईज कॉईन्स ठेवलेले आहेत. ह्याचा अर्थ एकच होतोय की भारताची हिस्ट्री जी आहे ह्या कॉईनच्या संदर्भात ही तुम्हाला कॉईन्स बघितल्यानंतर समजू शकते. ह्या कॉईन्समध्ये जे ब्रिटिशांनी कॉईन्स काढलेले आहेत 1700 सालापासून ते 1947 पर्यंत, हे काढलेले सगळेच्या सगळे कॉईन्स माझ्याकडे आहेत, इन्क्लुडिंग गोल्ड मोहर. आणि 47 नंतर जे कॉईन्स भारताने काढलेले आहेत त्याची पण हे मी एक्झिबिट करणार आहे. आणि बाकीच्या त्याच्यामध्ये भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 25 वर्ष झाली, त्यावेळेला 10 रुपयाचं कॉईन रिझर्व्ह बँकनं काढलं होतं आणि ते 10 रुपयालाच मिळत होतं. पण ते एवढं स्ट्राईक झालं लोकांना आणि तेव्हापासून ते कमेमोरेटिव्ह कॉईन्स म्हणून आत्तापर्यंत त्यांनी 150 कॉईन्स वेगवेगळे काढलेले आहेत. त्याच्यामध्ये त्याची किंमत आहे 10 रुपये, 20 रुपये, 40 रुपये, 50, 60, 75, 100, 125, 150, 175, 200, 200, 225, 250, 275, 300चं कॉईन नाही आहे. 400, 425, 450, 500 आणि 1000 रुपयाचे कॉईन्स वेगवेगळे काढलेले आहेत. हे जे कॉईन्स आहेत ते मार्केटमध्ये येत नाहीत, ते फक्त कलेक्टर्स कॉईन्स आहेत. कारण त्याच्यावरती किंमत किती जरी असली तर त्या कॉईनचं वजन आहे 35 ग्रॅम आणि त्याच्यामध्ये अर्धी चांदी असते आणि त्याच्यामुळं जी व्हॅल्यू त्याच्यावरती लिहिलेली आहे ते त्याचा स्मरणार्थ त्याची व्हॅल्यू लिहिलेली असते आणि त्यासाठी ते कॉईन्स मार्केटमध्ये येत नाहीत, हे फक्त कलेक्टरसाठीच असतात. त्यानंतर माझ्याकडे जे आहे नोटांचं कलेक्शन, नोटांचं कलेक्शन 1900 सालापासून गव्हर्नर वाईज मी नोटा ठेवलेल्या आहेत. गव्हर्नर वाईज नोटामध्ये प्रत्येक गव्हर्नर बदलला, माझ्या नोटा बदलल्या आणि ह्याच्यामध्ये त्यांनी कुठल्या कुठल्या सिरीज काढलेत त्या सगळ्या सिरीज मी ठेवलेल्या आहेत. आणि ह्या सिरीजप्रमाणे बाकीचे जे नोटा आहेत ते न्यूमरल्स म्हणजे त्यांचे नंबर्स, हे नंबर्स फार महत्त्वाचे आहेत. 1 नंबरची नोट कुणालाही बघायला मिळत नाही किंवा कुणाच्या हातात ती सापडत नाही आहे. तर 1 रुपयाच्या नोटा माझ्याकडे 1 रुपयापासून 500 रुपयेपर्यंतच्या सगळ्या नोटा आहेत. प्रत्येक सिरीजला 10 लाख नोटा काढतात. त्या 10 लाख नोटापैकी शेवटचा नंबर 10 म्हणजे 7 डिजिट असतोय, 1000000. हे 10 लाखाची नोटसुद्धा 1 रुपयापासून तुम्हाला शेवटच्या याच्याप्रमाणे बघायला मिळतात. त्या व्यतिरिक्त काही नोटांचे सिक्वेन्सेस, सिक्वेन्सेस म्हणजे नोटांचे नंबर 1 1 1 1 1, 2 2 2 2, नंतर मग 9 9 9 पर्यंत संपूर्ण सेट 1 रुपयापासून 500 रुपयाचे सगळे तुम्हाला बघायला मिळतात. असेंडिंग ऑर्डर, डिसेंडिंग ऑर्डर हेही बघायला मिळतात आणि काही युनिक नंबर जे आहेत तेही तुम्हाला मी दाखवतो. त्या व्यतिरिक्त फॉरेनचे कॉईन्स जे आहेत, फॉरेनचे कॉईन्स जे आहेत ते कॉईन्स आणि त्यांच्या नोटा त्याचे सगळे चार्ट्स बनवलेले आहेत, तेही दाखवायला येतात. पहिल्या दिवशी मी भारताचे सगळे कॉईन्स आणि फॉरेनचे कॉईन्स ह्याचं Exhibition करणार आहे. दुसऱ्या दिवशी नोटा, कम्युनिटी coins, Goa आणि कच्छ हे एक मी कलेक्शन जे आहे माझं त्याचं Exhibition करणार आहे. सगळं Exhibition करायला बेळगावात जागा नाही आहे, त्याच्यामुळे अर्ध एक दिवस आणि अर्ध एक दिवस असं 2 दिवसात मी ते कलेक्शन ठेवणार आहे. त्याचा सर्वांनी लाभ घ्यावा, कॉईन्स बघावेत, समजून घ्यावेत आणि त्याच्याबद्दल काहीही प्रश्न विचारायचे असतील तर मला विचारावं, मी त्याची उत्तर द्यायला तयार आहे.
तुम्हाला याची आवड कशी निर्माण
ओके. 1900 साधारण 55 आणि 60च्या साली आमच्या घरावरती सगळी काळी ती कौलं होती आणि काळी कौलं, भावाचं लग्न होतं त्यावेळेला वडील का म्हणाले, ए काढून टाका रे ती काळी कौलं. तर ती काळी कौलं आता फोडूनच काढायची आहेत ना, मग फोडून काढताना 2 पैशाचं कॉईन तिथं मला सापडलं कौलामध्ये, कुणीतरी फेकलं होतं. ते 2 पैसे मी वापरले होते हे मला माहिती आलं. मग ते 2 पैसे घेऊन मी सगळीकडे फिरायला लागलो, बाबा हे 2 पैसे आहेत, पैसा कुठं आहे याचा आणा कुठं आहे, याचे 2 आणे कुठं आहेत. तर लोक मला वेगळे वेगळे कॉईन्स द्यायला लागले आणि वेगळे वेगळे कॉईन्स देताना त्याची प्रत्येकाची सिरीज तयार करण्याचा मी प्रयत्न करायला लागलो आणि त्यासाठी सगळ्यांच्याकडे जाऊन भेटलो, रिलेटिव्हजना, मार्केटमध्ये सगळ्यांच्याकडे. त्यावेळेला ते सगळे कॉईन्स घेतले आणि सगळे सिरीज मी पहिला करायचा. पण हे सिरीज करता करताना वेगवेगळेच कॉईन्स जेव्हा मिळायला लागले तेव्हा त्याच्या सिरीज करायच्या मागे मी लागलो आणि ते लागल्यानंतर मला ते सगळे कॉईन्स मला मिळायला लागले. फार महत्त्व आहे. आई वडिलांनी प्रोत्साहन दिलं. माझी मानलेली आई चंद्रभागा फडणीस त्यांनी मला प्रोत्साहन दिलं. त्या व्यतिरिक्त प्रमोद वेर्णेकर म्हणून बेळगावात एक डीलर होते कॉईन्सच्या संदर्भात. त्या कॉईनच्या संदर्भात जे डीलर आहेत त्या डीलर्सने मला कुठले कुठले असतील ते दुर्मिळ कॉईन्स द्यायचा त्यांनी फार मोलाचा वाटा त्यांनी उचललेला आहे आणि त्यांच्यामुळंच हे सगळं माझं कलेक्शन झालेलं आहे. मुलांना हे माहिती आहे सगळं, त्याची किंमत पण माहिती आहे मुलांना, पण ह्या किमतीप्रमाणे मुलं पुढं काय करतील हे मला आत्ता संबंध नाही आहे. मुलं हे वाढवतील सुद्धा, मग मुलं <laughs> ते विकतील सुद्धा, किंवा मुलं कुणाला तर देऊन टाकतील सुद्धा. ते माझ्यानंतर काय करतील हे मी आत्ता काय सांगू, पण मुलांच्यामध्ये आवड निर्माण करणं हे माझं काम आहे. मुलांना ह्या बाबतीत सगळी आयडिया आहे, पण मुलांच्या हातात अजून मी ते दिलेलं नाही आहे. ज्या प्रत्येकाला एक हॉबी असायला पाहिजे. छंद हा फार महत्त्वाचा आहे. आयुष्याचा विरंगुळा मिळायचं जर असेल तर छंद हा जोपासायला पाहिजे. तर मग तो कुठलाही असू दे, कुठलाही असू दे. तर ह्या छंदाप्रमाणे जर छंद तुम्ही म्हणून जर तो जोपासलात तर त्यासाठी वेगळं विचार करायची गरज नाही आहे. तो विषय तुमच्या डोक्यातच असतोय आणि जेव्हा जेव्हा तुम्ही ते करणार आहे त्या त्या वेळेला कुठे कुठे काय काय मिळतंय हे जर शोधायला लागलात तर सगळं तुम्हाला मिळतंय आणि ते मिळाल्यानंतर जोपासायचं आणि ते वाढवायचं हे प्रयत्न करायला पाहिजे. तर ह्याच्यापासून शिकण्यासारखं खूप आहे. मुलांनी आपली आवड, पैसा, वेळ ह्याच्यात थोडा घालावा आणि ते आपला छंद जोपासावा. शेवटपर्यंत आयुष्यात तुम्हाला ते साथ देत आहे.